मी फक्त तोंड बंद ठेवलंय, डोळे नाही. गप बसून सगळ्याचे रंग बघते. तुम्ही आपली लोक म्हणून मी तुम्हाला सांगते, दिवसभर हातात मोबाईल घ्यायचा एकच फायदा, कारण मोबाईल कधी हारतच नाही हो. माझं असं काय चुकलं असेल बर, लोकांनी माझ्याशी बोलणंच बंद करून टाकलंय. भरोसा हा आपल्या श्वासावर पण नसतो, पण आपण आपल्या लोकांवर ठेवतो. आमच्या घरची व लोक एक टायमाला त्या कुत्र्याच ऐकतली, पण माझा एक सुद्धा शब्द ऐकत नाही ती व. आयुष्य एकदाच आहे, दुसऱ्याचे चालक होण्यापेक्षा स्वतःच्या दुनियाचे मालक व्हा. एकमुखी भेटणं जरा अवघडच असते, मग ते रुद्राक्ष असो किंवा माणूस असो. संत आणि पंथ यातील फरक सांगा, बघू किती कोण कोण हुशार आहे. दोन तोंडाची माणसं माझ्या लई डोक्यात जातात, कारण समजत नाही की कुठलं तोंड आधी हाणावं. खचलेल्या मनाला आरसा दाखवायचा असतो, कारण परत जिद्दीने उठून पेटण्यासाठी. आत्महत्या हा त्याचा पर्याय नाही. माणसाने किती धन धन केलं तरी मृत्यूनंतर त्याच्या शोकपत्रिकेवर निधन निधनच असं लिहिलं जातं. जर रडणं तुमचं नशीब आहे तर हसणं पण तुमचं कर्तव्य आहे. आयुष्यात जर कुठल्या गोष्टीचा गर्व झाला असेल तर एक स्मशानभूमीत पण चक्कर मारून या, कारण तेथे मोठमोठ्या लोकांची पण राख झालेली दिसेल. हॅलो सुनबाय.
हा बोला सासूबाई.
तेवढं वायफाय कसं चालू करायचं सांग की.
बर बर, जावा सेटिंग मध्ये.
हा गेली.
वर काय दिसतंय?
झाड दिसतंय.
घ्या मग.
पैसा कसा कमवायचा याचं टेन्शन घ्या, नाहीतर काय ही माझी संग नाही बोलली, ती माझ्या संग नाही बोलली, ही असं म्हणली, ती तसं म्हणली, ह्याचं नका टेन्शन घेत बसू.
बोलायचा सोडूनच दिला.
मी दम बिर्याणी कशाला म्हणते माहीत आहे का? कारण रातचा शिळा भात फोडणी देऊन नवऱ्याला दम देऊन खायला लावणारी मी, त्याला दम बिर्याणी म्हणते. तुम्ही कशाला म्हणता सांगा. तुम्हाला जर वाटत असेल ना मी चांगलं व्हावं, कारण ही चुकीच आहे बाबा, कारण मी लईच चांगली आहे. माणसाचे डोळे तेव्हाच उघडतात जेव्हा ते झोपेतून उठून जागा होतो तेव्हा, बरोबर ना? हृदयात खूप जागा होती व, पण काय करणार, काही लोकांना डोक्यात बसायला खूप आवडते.